खूप दिवस खूप दिवस हा विषय सुरू होता खरंतर मागच्या वेळेलाच चा तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा सोलापूरचा प्रवास होता त्यावेळी मी सांगितलं होतं की सोलापूरनं लवकरच विमानसेवा सुरू होती आहे देशामध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी मागच्या दहा जो या विमान क्षेत्रामध्ये जी क्रांती त्यांच्या नेतृत्वाखाली घडली खूप मोठं काम उभं राहिलं देशामध्ये मागच्या सत्तर वर्षात दोन हजार चौदापूर्वी पूर्वी केवळ चौऱ्याहत्तर विमानतळ होते आणि आज आपण जर पाहिलं तर एकशे एकसष्ट एक विमानतळ द्याला देशामध्ये आज कार्यान्वित झाले त्यातलंच एक विमानतळ होतं सोलापूरचं आणि उडान योजनेच्या माध्यमातून आज, योजने मार्ण आज आर सी एस उडानमध्ये सोलापूरच्या विमानतळाचं त्यावेळेला बांधकाम झालं आणि त्यानंतर काही काळ प्रतीक्षा सोलापूरकरांना करावी लागली की विमानसेवेसाठी पण आज प्रत्यक्षामध्ये सोलापूर आणि गोवा ही विमानसेवा सुरू झाली पुढच्या काही दिवसामध्ये एक ते दोन दीड ते दोन महिन्याच्या काळामध्ये मुंबईची विमानसेवा सोलापूरहून सुरू होती आहे आणि त्यानंतर उडान योजनेच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये यात विमानतळाच्यासुद्धा बाकी काही फॅसिलिटीज आहेत त्या कम्प्लीट केल्या पाहिजेत आज त्याच्यामध्ये नाईट लाइटिंगचा विषय असेल त्याच्यामध्ये पुढे भविष्यात एक्सपान्शनचा विषय असेल या सगळ्या गोष्टीचा विचार पण पुढच्या काळामध्ये उडान योजनेच्या माध्यमातून हैदराबाद असेल तिरूपती असेल या ठिकाणची विमानसेवा सुरू करण्याचा आमचा विचार नक्की आहे आणि त्यामुळे बरेच दिवस प्रतिशत असलेले सोलापूरची विमानसेवा सुरू झाली सोलापूर याच देशातल्या विमान क्षेत्राशी जोडलं गेलं आज विठ्ठलाचं पांडुरंगाचं पंढरपूर आज तुळजाभवानी मातेचं तुळजापूर आज सिद्धेश्वर स्वामीचं आज इथं मोठं स्थान स्ता, आहे आज त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामी अशा या सगळ्या विषयाशिवाय सोलापूर ही एक मी म्हणतो की निश्चितपणे ही शी शब्दस्थानं तर आहेतच पण पुढच्या काळामध्ये पर्यटन असेल व्यापार असेल उद्योग असेल शेती व्यवसाय असेल या सगळ्याला चालना निश्चितपणे या विमानसेवेने मिळण्याशिवाय राहणार नाही आणि चांगला एक प्रयोग या ठिकाणी आज निश्चितपणे झाला मान्य मुख्यमंत्री यांचं विशेष आभार मानले पाहिजेत की सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्याच्या माध्यमातून विजेप देण्यात आलं कारण शेवटी कुठलीही विमानसेवा सुरू करायची तर ती टिकवायला टिकवायची असेल तर ती शेवटी फायनान्शियली वायबल झाली पाहिजे कमर्शियली वायबल झाली पाहिजे आणि ती सोलापूर मुंबई होत नव्हती पण म्हणून राज्य सरकारने याच्यात पुढाकार घेतला देवेंजींनी विजय देण्याचं तात्काळ मान्य केलं आणि ती सुद्धा सेवा दोन महिन्याच्या आतमध्ये सुरू होईल तेव्हा सोलापूरकरांसाठी आजचा दिवस हा खूप महत्वाचा आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पुण्यामध्ये सारसभाग आहेत जे आहे त्यांनी एक पत्र दिलेलं होतं की जे ईद नंतर हे बाशी ईद झाले होते प्रवासात आहे मी पुण्यात गेल्या माहिती घेतो मी प्रवासात आहे पुण्यात गेल्यानंतर त्याच्याबद्दलची माहिती घेतो आणि आपण विमानसेवा एकीकडे स्वतंत्र करत असताना मुंबईत रेल्वेचा एक मोठा अपघात ते पाच लोकांचा दुर्दैवी दुर्दैवी घटना आहे आता आम्ही सुद्धा सगळे बसत असताना टीव्हीला पाहिलं ती दुर्दैवी घटना आहे निश्चितपणे त्याची चौकशी होईल वरिष्ठ त्याची चौकशी होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय झालं हे अजून समोर आलं नाही पण दुर्दैवी घटना आहे राज्य सरकारने घेतली हे बळी आहे अण्णा राजकारण करायची ही वेळ नाही ना अण्णा सोलापूरचं आंतरराष्ट्रीय बोरामणी विमानतळाचं काय का त्याच्याबद्दल का हो पाऊस